मिरज शासकीय रुग्णालयात व महाविद्यालयाच्या आवारात जैविक कचऱ्याचे ढीग पडल्याने महापालिका उपायुक्तांनी अधिष्ठाता कार्यालयाला नोटीस बजावली. आज शहरातील विविध ठिकाणी उपायुक्त स्मृती पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. मिरज शहरातील रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय परिसरात पाहणी केली असता त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग आढळून आले आहेत. मिरज शासकीय रुग्णालय आवारात तर जैविक कचऱ्याचे मोठे ढीग पडले आहेत. त्यावर जनावरे फिरताना दिसतात. जैविक कचऱ्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यातून रुग्ण या ठिकाणी येत असल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. जैविक कचरा उघड्यावर टाकण्यात आला असून रुग्णालय प्रशासन बग्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळे आज महापालिका उपायुक्त यांनी संबंधित अधिष्ठाता कार्यालय यांना नोटीस बजावली आहे. त्याचबरोबर मिरज बस स्थानक व ग्रामीण बस स्थानक आवारात कचऱ्याचे ढीग आढळल्याने मिरज परिवहन मंडळाला देखील नोटीस बजावण्यात आली.
स्टँड आहे, रेल्वे स्टेशनचे परिसर आहे किंवा सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजचे परिसर पाहिलं तर अतिशय कचरा आहे आणि तो सार्वजनिक ठिकाण असल्यामुळे त्या त्या संबंधित जे काही सार्वजनिक प्राधिकरण आहे, जसं सिव्हिल हॉस्पिटल वगैरे, त्यांनी स्वच्छता राखली पाहिजे आणि त्यांचा जो कचरा आहे त्याची विल्हेवाट योग्यरित्या राखली पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटल परिसरात किंवा मेडिकल कॉलेजच्या तिथं देखील अतिशय कचरा त्यांच्या प्रिमायसेसमध्ये आढळून आलेला आहे. त्या संदर्भात आम्ही बस स्टँड व्यवस्थापक असतील, STचे, ग्रामीण बस स्टँड असेल, या सगळ्यांना आणि अधिष्ठाता यांना आम्ही पत्र आज दिलेलं आहे की त्यांनी त्यांचा परिसर स्वच्छ आणि कचरामुक्त ठेवावा, जेणेकरून तिथं कोण शौचास जाऊ नये आणि जैविक जो काही कचरा आहे त्याचीही योग्यरित्या विल्हेवाट लावावी, असंही आम्ही अधिष्ठाता यांना कळवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी तशी कारवाई करावी, अन्यथा आम्हाला पुढील कारवाई करणं भाग पडेल.